कोतोली जिल्हा परिषदेसह कोतोली आणि बाजारभोगाव पंचायत समिती गणात शिवसेनेचा भव्य विजय. कोतोली जिल्हा परिषदेतील जनसुराज्यचं वर्चस्व संपुष्टात. कोतोली जिल्हा परिषदेसह कोतोली पंचायत समिती गण आणि बाजारभोगाव पंचायत समिती गण प्रचंड मताधिक्य घेत शिवसेनेनं काबीज केला. कोतोली जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या उमेदवार वर्षाराणी अरुण पाटील यांनी तब्बल 3021 मतांनी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या उमेदवार संगीता शंकर पाटील यांचा पराभव केला. वर्षाराणी अरुण पाटील यांना 16,727 मते मिळाली, तर संगीता शंकर पाटील यांना 13,706 मते मिळाली. कोतोली पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे उमेदवार अण्णासाहेब बाळकू गायकवाड यांनी जनसुराज्यचे सुनील महिपती चौगले यांचा 667 मतांनी पराभव केला. बाजारभोगाव पंचायत समिती गणातील शिवसेनेचे उमेदवार दत्तात्रय आनंदा खोत यांनी जनसुराज्यचे युवराज रंगराव चौगले यांचा 1393 मतांनी पराभव केला. दत्तात्रय खोत यांना 8134 तर युवराज चौगले यांना 6741 इतकी मते मिळाली. शिवसेनेचे उमेदवार विजयी झाल्याची बातमी मिळताच शिवसैनिकांनी गुलाल उधळून विजयोत्सव साजरा केला. कोतोली येथे वर्षाराणी पाटील आणि अण्णासाहेब गायकवाड या विजयी उमेदवारांची भव्य रॅली काढण्यात आली. बाजारभोगाव पंचायत समितीचे शिवसेनेचे उमेदवार दत्तात्रय आनंदा खोत यांच्या विजयार्थ भव्य अशी रॅली बाजारभोगाव परिसरात काढण्यात आली.